नर्मदे हर, नर्मदे हर. किती वाजले महाराज? सात सहा वाजले. सकाळचे सहा वाजून त्रेपन्न मिनटं झाले आहेत. कठोरा येथील मा नर्मदे सेवा आश्रममधून निघतो आम्ही. नर्मदे हर. हे आमचे परिक्रमा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. कठोरा येथील आश्रमामध्ये रात्री मुक्कामाला होतो. इथून आता आम्ही पुढच्या मैयाच्या परिक्रमेसाठी निघत आहे. हे आमचे पुढचे परिक्रमा असे चाललेले आहे. नर्मदा मैयाचं दर्शन घ्या. मैया हे मंदिर असं, हे असं सुंदर आश्रम होता. इथे छान अशी व्यवस्था होती. रात्रीची भोजन प्रसादी झाली. रात्री विश्राम करून सकाळी आम्ही कठोरा येथील आश्रमामधून निघतो. नर्मदा मैया की जय. नर्मदा मैयाचे दर्शन घ्या. किन किनाऱ्यावरून निघत आहेत. आज रविवार दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस, दिवस सहावा. नर्मदे हर. हा मैयाचा किनारा, नर्मदा मैयाचं दर्शन घ्या. हे आमचे परिक्रमा अशी निघालेत आता किनारा किनाऱ्याने. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सगळे शिस्तीत चाललेले आहेत, एका पाठोपाठ एक. हे बघ, नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरूनच जात आहेत. नर्मदे हर, नर्मदा, नर्मदे हर, नर्मदे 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 हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. मैयाचं पूल आहे, हळूहळू हळू पार करायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला महाराज, चला चला चला, चलतो मी, चलतो, चला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. चला चला, आलो, चला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे. असं पूल, असे असे रस्ते असतात किनाऱ्यावरून. सुंदर असा किनारा लाभलेला आहे आम्हाला. सकाळी सकाळी पहाटे पहाटे नर्मदे. आमची परिक्रमा अशी खूप पुढे गेली. शूटिंग घेण्याच्या नादामध्ये मागं राहतो. नर्मदे नर्मदे. किनाऱ्याचा मार्ग आम्हाला आता सोडायला लागलेला आहे. किनाऱ्यावर रस्ते नाही म्हणून किनाऱ्याला लागतच आज परिक्रमा मत पथ पथ बनवलेला आहे. परिक्रमा पथ, परिक्रमा पथावरून चाललो आहोत. की नाही नर्मदा मैया बाजूला किनाऱ्यावरती रस्ता नसल्यामुळे किनारा सोडून वरती आलो. आता ही पक्की सडक परिक्रमा पथ ही मैया बाजूला. नर्मदा मैया, नर्मदे नर्मदे. मागं मांडव्य ऋषींचा आश्रम गेला. इथे राहण्याची उत्तम सोय आहे. अन्नक्षेत्र आहेत. मैयाच्या किनारीच आहे. नर्मदे नर्मदे हर. शुभप्रभात. सूर्यनारायणाचं दर्शन घ्या. सूर्यनारायण प्रगट झालेले आहेत. जगाच्या परिक्रमेसाठी निघाले आहेत. आम्ही आमच्या मैयाच्या परिक्रमेसाठी निघालो आहोत. हे किनारा मैयाचा किनारा आहे. तटावरून चाललेत आमचे परिक्रमावासी. समोर माहेश महेश्वर आहे. समोर समोर घाट हा महेश्वरचा दिसतोय. आमच्या अर्धे परिक्रमावासी मागं राहिले, ते येतात. आमचं दुर्भाग्य, आम्हाला मांडव्य ऋषींच्या गुफेमध्ये जाता नाही आलं. नर्मदे हर नर्मदे हर. शालिवाहनच्या समोर बघा महेश्वर घाट. काही महिन्यानंतर किंवा आम्ही एखाद्या महिन्याने आम्ही पुढं तिकडे जाऊ त्या घाटावरती उत्तर तटाला. नर्मदे हर नर्मदे हर. सकाळचे सव्वा आठ वाजले आहेत. थोडं विश्रांतीसाठी बसले सगळे परिक्रमावासी. बाकीचे परिक्रमावासी सूर्यनारायण निघाले आहेत.
आता आपण येताना चुकून येणार का?
हो बाबा, तो उत्तर तट. नर्मदे हर. मला विचारता.
म्हणलं आता ते बोर्ड वाचून तुम्ही बोर्ड काय बोर्ड.
शालिवाहन शिवमंदिर बावडाखेडी.
परिक्रमावासी पोचलेले आहेत. नर्मदे
कसं वाटत जास्त आलसं वाटायला लागलं.
अतिशय अतिशय सुंदर असा आश्रम आहे हा. नावडा खेडी शालिवाहन शिवमंदिर, नावडा खेडी, तहसील कसवाद, जिल्हा खरगोन. इथे आम्ही पोचलेले सव्वा आठ सकाळी सात वाजता कठोरावरून निघालो. आता ह्या आश्रमात बालभोग आणि चाय पाणी प्रसादीसाठी थांबलो आहेत. हा आश्रम बघा असा आहे. बाकीची परिक्रमा अशी विश्रांतीसाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. गिरधरला दाखवू द्यावं, नाही तर विचारतात मला दा गिरधर नाही दिसत, बाबा नाही दिसत, काल बोलले ना. शालिवाहन या आश्रमातून आम्ही सव्वा आठ साडेआठला निघालो. पंधरा मिनटं थांबलं, दर्शन केलं. बघा हे मोटरसायकलवर पण ॲडव्हर्टायझिंग. नर्मदे ही बघा केळीची शेती बाजूला, ही मंदिर, ही मैया बाजूलाच वाहते. ही बघा नर्मदा मैया. आता किनारा सोडून किनारा लागतच सडक मार्ग आहे, पक्की सडक आहे, परिक्रमा पथ म्हणतात याला. नर्मदे हर. परिक्रमा असे चाललेत, काही मागून येत आहेत. केळीची शेती शालिवाहन नावडा खेडी. आता बगलवाड्याला निघत आहे पुढचा प्रवास. सकाळी सकाळी सव्वा सव्वा तासामध्ये एक सहा किलोमीटर पार केलं. आता बघू नर्मदे हर. बघा परिक्रमावासी कसे एका लाईनी शिस्तीत चालले. इकडं मोटरसायकलवरती खुर्च्या घेऊन जातात, गाणे लावतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. बाजूलाच नाही आहे. नर्मदे नर्मदे शिस्तीचा नर्मदे हर नर परिक्रमावासी पुढे चालले. नर्मदे हर. हे आमचे बाकीचे परिक्रमावासी येत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
बाबा शूटिंग काढू नका, शूटिंग मुळे तुम्ही मागं राहून चालले.
विजय महाराज. चाले वाहन जाऊ द्या, राहू द्या. आश्रमातून निघून आता बोथू गावामध्ये पोचलोय. इथे चहा पाण्यासाठी आम्हाला थांबवण्यात आले. मंदिर ही मैया, छोटी मैया बघा, चहा पाणी. नर्मदे. आता बगलवाडा गाव येईल पुढे, तीन किलोमीटरवर आहे. इथं थोडा वेळ मंदिरामध्ये बसून बालभोग घेतला आमचा, बरोबर. आणि हे बघा, हे समोरचं दृश्य, हे डोंगर रांग आहेत, हे सगळे चण्याचे खेती आणि बाजूला मैया, या झाडाच्या पुढे नर्मदा मैया वाहते. किनाऱ्याने रस्ता नाही आहे, मग आम्ही असं किनाऱ्या जवळूनच आहे, एक शेताचं अंतर आहे आणि असं असा रस्ता आहे. हे बघा सगळं शेतं. ते परिक्रमा अशी पुढं चाललेत. अजून दोन चार मागं आहेत, मागं थांबलेत ते. बघा केळीचे बागा, केळीच्या बागांच्या मधून सुंदर असा परिक्रमा पथ आहे. नर्मदे या ज्या तारा बांधल्यात, कुंपण घातल्यात, यांना काहीतरी करंट लावलेले, हात लावला तर झटका बसणार, झटका तार म्हणतात त्याला. प्राणी जनावरं आतमध्ये जाऊ नये किंवा कोणी नुकसान करू नये म्हणून त्यांनी त्यांची ही सोय करून ठेवलेली आहे. हे बघा केळी, झेंडा इथे एक आश्रम येते. नर्मदे नर्मदे नर्मदे. समोर नर्मदा मैया, हे एक शेताचं अंतर आहे. नर्मदा मैया की जय. हा परिसर डोंगर पुढे पण आहे. आता ढालखेडी या गावात जात आहेत आम्ही. एक किलोमीटर आहे. तिथं दुपारच्या भोजनाची व्यवस्था होईल. नर्मदे नर्मदे.
नर्मदे हर नर्मदे हर बाबा, नर्मदे हर बोला बाबा.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर
काय करतात? बिस्किट वाटतात बाबा. नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर.
कोणचं गाव आहे बाबा हे?
ये ढालखेडा है.
ढालखेडा. ढालखेडामध्ये आता प्रवेश झालेला आहे आमचा. आता तिकडून दहा वाजून छप्पन मिनटं झालेत. नर्मदे हर.
मग घेऊन ये
हे बाबाजी, काय नाव तुमचं?
राजेंद्र कोकणे,
राजेंद्र कोकणे. कोणतं गाव? कस कसं वाटतंय परिक्रमेमध्ये?
साकूर, नाशिक जिल्हा. बस मजेत, आनंद आहे.
आनंद आहे असं तर घरची आठवण येते का बाबा?
नाही, काही नाही.
मैया तुमचं आई बरं आहे ना? कशी काय परिक्रमा चालली आहे ना? मजेत चालू आहे बाबा तुमची? मजेत चालू आहे. पण हे ढ ढालखेडा गाव ना? ढालखेडा,
ढालखेडा,
हाँ, आगे बलगांव आएगा तीन किलोमीटर यहाँ से
ढालखेडा बल
बलगाव.
और आधा आश्रम।
इधर आ, इधर अभी आश्रम नहीं है. बोला महाराज. नर्मदे हर बोला, हात वर.
नर्मदे हर नर्मदे हर
अर्धा किलोमीटर आश्रम आहे ना आता? हा हो, अर्धा. ह्या कच्च्या रेशन आलो आम्ही शाली वाहनकडनं. आणि हा आता एक आश्रम आला इकडे ढालखेड्याला. मा नर्मदा कुठे आमच्या परिक्रमावासी चालले आहे तिथे. तिथे दुपारच्या भोजनाची व्यवस्था केली. ते थांबू. मा नर्मदा सेवा कुटीर अन्नक्षेत्र असं ग्राम ढालखेडा. हे बघा सगळे परिक्रमा ढालखेडा. इथे जेवण प्रसादी तयार होत आहे. परिक्रमावासी आराम करत आहे. कोणी आपल्या डायऱ्या लिहित आहेत. गिरधर महाराज आपली डायरी लिहितात, महाराज पण आपली डायरी करतात. सगळेजण परिक्रमावासी या आमच्या आई इथं बसलेले आहेत. बाबाजी झोपलेत तिकडे बाहेर. अजून पंधरा परमा दहा पाच दहा परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे कोणते महाराज?
नर्मदे हर,
चला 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 नर्मदे ढालखेडा. इथून अन्न भोजन प्रसादी घेऊन आम्ही पुढे
नर्मदे हर.
आता पुढच्या परिक्रमेला सुरुवात केली. आराम केला, भोजन प्रसादी घेतली. आता हे परिक्रमावासी आमचे चालले सर. नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे हर. भोजन प्रसादी झाली. दुपारी दोन वाजून पाच मिनिटांनी ढाल केला. या गावातून निघून आता पुढे बगलवाडा या ठिकाणी रात्री मुक्कामाला जाणार. इथून तीन किलोमीटर आहे. नर्मदे हर, नर्मदे. चला चला नर्मदे हर,
जावायचं पाय धुवायचं नाही, जावायचं पाय तोडून घ्यायला लाग.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. चला महाराज, नर्मदे हर. विजय महाराज आमचे चालू आहेत, पाठांतर चालू आहे त्यांचं. सीता सीताराम सी सीताराम. नर्मदे हर. सगळे परिक्रमावासी आता रात्रीच्या मुक्कामासाठी निघाले. दुपारचे भोजन प्रसाद. नर्मदे हर, नर्मदे. पावणे तीन वाजलेत आता दुपारचे आणि आम्ही आता बगलवाडा गावात पोहोचलो आहोत. बगलवाडात आमचं आहे आणि खाली एक मैयाच्या किनारी एक आश्रम आहे, तिथं आज भोजन प्रसादी रात्रीचे आणि तिथं मुक्काम. गोशाला पण तिथं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर. मौनी बाबांचा आश्रम आहे आता इथे. तिथं जाऊ आपण, तिथं गोशाला वगैरे सगळे.